हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी आहे सीमा आणि माझ्या चॅनलचे नाव आहे Shrisha vlog and kitchen. तर आत्तापर्यंत मी माझ्या चॅनलवरती फक्त माझ्या मुलीचे आणि माझे किचनमधले व्हिडिओ अपलोड करत होते. तर आजपासून मी माझे डेली व्लॉग देखील अपलोड करणार आहे. जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजचा माझा व्लॉग आहे, मी आज घरात काहीतरी नवीन वस्तू घेतलेली आहे आणि त्याच्या संदर्भात मी आजचा व्लॉग बनवलेला आहे. चला म्हटलं घरात नवीन वस्तू आलीच आहे तर आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूयात, म्हणून आजचा व्लॉग हा मी बनवलेला आहे. तर आज आम्ही घेतलेला आहे वॉशिंग मशीन आणि चला पाहूयात आमचं वॉशिंग मशीन. तर हे आहे आमचं वॉशिंग मशीन. आपल्या घरी कोणतीही नवीन वस्तू आली की आपण पहिल्यांदा तिचं पूजन करतो. मी देखील छान असं हळदी कुंकू लावून मशीनचं पूजन केलेलं आहे आणि पाहू शकता मशीन अगदी छोटं आहे आणि खूप कमी जागेत बसलेलं आहे. हे हायर कंपनीचं मशीन आहे. मशीन छोटं आहे पण आठ किलोचं आहे. मशीन कमी जागेत बसल्यामुळं घरात अजिबात अडचण वाटत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे ते लेटेस्ट मॉडेलमधलं असल्यामुळं त्याच्या वेगवेगळे सेटिंग्स देखील आहेत आणि इकडे देखील आपल्याला वेगळे वेगळे ऑप्शन बघायला मिळतील. तर आपण हवे ते ऑप्शन सिलेक्ट करून कपडे आपण मशीनला लावू शकतो. इथे पाहू शकताय कॉटनच्या कपड्यासाठी वेगळा ऑप्शन दिलेला आहे. जर सिंथेटिकचे कपडे वेगळे धुवायचे असेल ते देखील आपण वेगळे धुवू शकतो. मिक्समध्ये आपण डेली यूजचे कपडे धुवू शकतो. इकडे डेलीसाठी देखील वेगळा ऑप्शन आपल्याला दिसत आहे. यानंतर इकडे ऑन ऑफचं बटन आहे. तर इकडे रिफ्रेशचं देखील सेटिंग दिलेलं आपल्याला दिसत आहे. यानंतर क्विक, स्पोर्टवेअर, जीन्स असे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला यामध्ये दिसत आहेत. यामध्ये आपल्याला जर एकदम फास्टमध्ये कपडे धुवायचे असतील तर आपण क्विक ऑप्शन सिलेक्ट करून कपडे पंधरा मिनिटासाठी लावू शकतो. तर मी आता तुम्हाला मशीन ओपन करून दाखवते. मशीन आठ किलोचं असल्यामुळं आतमध्ये भरपूर मोठा असा स्पेस आहे आणि एकावेळी भरपूर अशी कपडे धुतली जाऊ शकतात. तर आतमध्ये मशीन ओपन केल्यानंतर डोअर जो आपला दिसत आहे तो पूर्ण आतल्या बाजूने काचेचा आहे आणि इकडे पाहिलं तर मशीनचा आतमधला जो स्पेस आहे तो पूर्ण स्टेनलेस स्टीलचा आहे आणि भरपूर मोठा स्पेस आहे, त्यामुळे एकावेळी भरपूर असे कपडे याच्यामध्ये बसतात. आणि वरून जर पाहिलं तर आपलं मशीन हे फाईव्ह स्टार आहे. आणि इकडे जर बघितलं तर मशीन बंद केल्यानंतर बाहेरच्या बाजूला जो आपला डोअर दिसत आहे तो पूर्ण फायबरचा आहे, जेणेकरून वरच्या बाजूने कोणाचा जर चुकून जरी धक्का लागला तर ते अजिबात क्रॅक होणार नाही. तर असं हे आपलं आठ किलोचं मशीन आहे.
तर असा होता माझा आजचा पहिला व्लॉग. जर माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि परत भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.